नमस्कार, मी करिश्मा. एल व्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एल व्ही न्यूज.
एकोणीस तारखेला घोरपडी क्रिकेट क्लबचे आयोजन. वर्ष पाचवे G P L cricket club, Ghorpadi, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. भव्य half pitch circle day night cricket स्पर्धा दोन हजार पंचवीस रविवार दिनांक एकोणीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता. प्रथम क्रमांक अकरा हजार एक संपत भाऊ नरळे, उपसरपंच, ग्रामपंचायत घोरपडी व सोसायटी संचालक. द्वितीय क्रमांक रुपये नऊ हजार एक अध्यक्ष सचिव द ग कृ ओलेकर आश्रमशाळा घोरपडी. तृतीय क्रमांक रुपये सात हजार एक महेश विठ्ठल पुजारी, मुंबई पोलीस. चतुर्थ क्रमांक पाच हजार एक निखिल कन्स्ट्रक्शन पूर्ण प्रोप्रायटर स्वप्नील पाटील. नियम व अटी: सामना सहा षटकांचा राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील. वादग्रस्त संघ बाद केला जाईल. एका संघात आठ खेळाडू राहतील. एक खेळाडू एका संघातून खेळवला जाईल. नियम व अटी बदलण्याचा निर्णय सामना क्रिकेटकडे राहील. सामने बाद पद्धतीने खेळवले जातील. एक गाव एक टीम आधार कार्ड बंधनकारक राहील. खेळाडूंना दुखापत झाल्यास सामना कमिटी जबाबदार राहणार नाही. सांगितलेल्या वेळेत हजर न राहिल्यास संघ बाद केला जाईल. ठिकाण दलित मित्र गणपतराव कृष्णराव ओलेकर आश्रमशाळा घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. संपर्क अण्णा सत्तर वीस त्र्याण्णव सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी, भगवान ठोंबरे ब्याऐंशी एकोणीस तेवीस बावन्न पंधरा, संजय डोंबाळे त्र्याण्णव एकोणसाठ एकोणनव्वद सत्याहत्तर सोळा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एल व्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.